नमस्कार, मराठ मोळी जेवण चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. मस्त बाहेर धुंद पाऊस पडतोय आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये गरमागरम अशी उडदाची आमटी, बाजरीची भाकरी आणि वांग्याचा हिरवा ठेचा दुपारच्या जेवणामध्ये असलं की अगदी पावसाळ्यामध्ये एकदम थंड झालेलं शरीरसुद्धा अगदी गरमागरम होतं. तर आज आपण रोजच्या जेवणातली गरमागरम साधी सोपी आणि मराठमोळी थाळी बनवून घेणार आहे. तर इथे मी एक वाटी उडदाची काळी डाळ डाळ घेतलेली, स्वच्छ धुवून घ्यायची. शिजवताना त्यामध्ये मीठ घालायचं आणि अगदी कुकरला पाच सहा शिट्ट्या घेऊन मऊसूद इथे शिजवून घ्यायचं. डाळ शिजेपर्यंत इथे आपण हिरवी हिरवं वाटण इथे बनवून घेणार आहे. त्यासाठी जिरे घेतलेले एक चमचा. जेव्हा कधी आपण उडदाची डाळ आमटी बनवत असतो तेव्हा जिरं मात्र वाटणामध्ये नक्की घालायचं. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, आलं लसूण इथे घेतलेलं आहे, कढीपत्ता आपल्याला वाटणामध्ये घालायचा आहे आणि त्यानंतर ना कोथिंबीर आपल्याला इथे वाटणामध्ये घालायची. हे हिरवं वाटण आपण इथे बनवून घेणार आहे. अगदी आपण उडदाची आमटी मराठमोळ्या पद्धतीने हिरवीगार अशी बनवून घेणार आहे. थोडंसं पाण्याचा शिडकाव मारून हे आपल्याला बारीक असं वाटण इथे वाटून घ्यायचं आहे. बघू शकता एकदम हिरवंगार असं हे वाटण आपल्या इथे बनवून तयार झालेलं आहे. तोपर्यंत आपली डाळसुद्धा इथे शिजून तयार झालेली आहे. अगदी मीठ घातल्यामुळे डाळ ना सहा सात शिट्ट्यांमध्ये अगदी मऊसूद अशी शिजली जाते. तर तुम्ही इथे बघू शकता एक वाटी डाळीसाठी आपली किती शिजून इथे डाळ तयार झालेली आहे, मऊसूद अशी शिजली गेलेली आहे. त्यानंतर ना आता आपण डाळीला तडका देणार आहे. कधी कधी काय होतं, उडदाची जेव्हा आपण आमटी बनवतो तेव्हा त्याला असा घट्टसरपणा येत नाही, तर त्यासाठी सुद्धा आपण इथे एक छोटीशी स्टीप बघणार आहे. तर कढईमध्ये एक मोठी पळीभर मी इथे तेल घालून घेतलेले आहे. तेल घातलं की तेल आपल्याला तापून द्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरी मोहरी घालायची. जिरी मोहरी तडतडली की त्याला त्यामध्ये केलेलं वाटण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आणि तेलामध्ये हे वाटण आपल्याला सगळ्यात पहिलं चांगलं इथे वा परतून घ्यायचं, कारण आपण सगळं इथे वाटण जे आहे ना, तो मसाला जो वाटून घेतला ना हिरवं वाटण, ते सगळं आपण कच्चं वाटलेलं आहे, कुठेही आपण ते परतलेलं नाही आहे, काहीच केलेलं नाही. त्यामुळे इथे मात्र आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. कढीपत्ता आपण फोडणीला सुद्धा इथे घालणार आहे आणि वाटणाला सुद्धा आपण इथे घातलेला आहे. हळद आणि हिंग मात्र आपल्याला यामध्ये आवर्जून घालायचं आणि गरम मसाला जर तुमच्याकडे असेल तर तो आपल्याला यामध्ये घालायचा किंवा नाही घातला तरी चालेल. जर गरम मसाला नसला तर काही हरकत नाही. जेवढं आपण एवढं हळद, हिंग आणि हिरवं वाटण जे केले तेच आपल्याला यामध्ये घालायचं.
थोडंसं आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि पाच मिनिटभर आपल्याला हे तेल सुटेपर्यंत परत एकदा चांगलं परतून घ्यायचं. आता कधी कधी काय होतं, उडदाची आमटी जेव्हा आपण बनवत असतो ना तेव्हा ती घट्ट होत नाही किंवा पाणी एकीकडे आणि डाळ एकीकडे होते. अशा वेळेस काय करायचं, आपल्याला ही जरासं मिक्सरला डाळ अर्धी फिरून घ्यायची. अर्धी डाळ आपल्याला तशीच अख्खी आमटीमध्ये घालायची आणि अर्धी डाळ मिक्सरला आपल्याला अशी फिरून घ्यायची. जास्त बारीक करायची नाही, पण थोडीशी आपल्याला मिक्सरला इथे अगदीच पंधरा वीस सेकंद आपल्याला ती इथे फिरून घ्यायची. तर तुम्ही इथे बघू शकताय छान असा गरगोट आपला जो आहे डाळीचा तो इथे बनवून तयार झालेला आहे. यामुळे काय होतं, डाळीला एकसंघपणा येतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे डाळ आणि पाणी असं वेगवेगळं अजिबात होत नाही. मसाला आपला इथे चांगला परतून घेतलेला आहे. त्यानंतर ना हटून घेतलेली डाळ जी आहे ती आपल्याला यामध्ये घालायची आणि आपल्याला किती पातळ किंवा घट्ट पाहिजे त्यानुसार मात्र पाण्याचं जे प्रमाण आहे ते तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. सगळ्यात शेवटी चवीप्रमाणे मीठ मी इथे घालून घेतलेलं आहे. लक्षात ठेवा, डाळ शिजवताना सुद्धा आपण इथे मीठ वापरलं होतं, त्यामुळे इथे मी अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला उकळताना यामध्ये घालून घ्यायची. आमटीला खळखळून अशी आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आणि उकळी आली की पाच मिनिटभर ती आपल्याला तशीच उकळती ठेवायची. म्हणजे जो मसाला आहे तो डाळीमध्ये चांगला मुरला जातो, शिजला जातो, एकसंघपणा असा आमटीला इथे येतो. तर इथे झाली आपली उडदाची हिरवीगार अशी हिरव्या वाटणातली आमटी बनवून तयार. त्यानंतर ना इथे आपण वांग्याचा ठेचा बनवून घेणार आहे. कधी कधी काय होतं, वांग्याची तीच तीच भाजी खाऊन आपल्याला खूप कंटाळा येत होत येत असतो. तर अशा वेळेस आपण जास्त मसाल्याचा वापर करणार नाही. जो आमटीसाठी आपण हिरवं वाटण वाटून घेतलं होतं तेच घालून इथे आपण वांग्याचा ठेचा बनवून घेणार आहे. तर त्यासाठी काय केलेलं आहे मी इथे वांगी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची, पाठीमागचा देठ जो असतो तो कट करायचा आणि मध्ये अशा थोड्याशा आपल्याला चिरा देऊन तेलामध्ये वांगी आपल्याला इथे चांगली फ्राय करून घ्यायची. म्हणजे तेलामध्ये फ्राय करतानाच वांगी शिजलेली असतात. इथे आपल्याला वांगा दुसऱ्या प बारीने इथे शिजवायची गरज पडत नाही. तेल इथे कमी करायचं, थोडंसं तेल ठेवलेलं आहे त्यामध्ये मी जिरी मोहरी घालून घ्यायची. एक बारीक चिरलेला कांदा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. कढीपत्ता आपल्याला फोडणीलाच घालून घ्यायचा आणि कांदा इथे आपल्याला हलकासा चांगला परतून घ्यायचा. जास्त कच्चाही ठेवायचा नाही किंवा जास्त काळाही होतपर्यंत आपल्याला परतायचा नाही. आमटीसाठी जो आपण हिरवा वाटण करून घेतलं होतं तेच मी इथे थोडंसं घालून घेतलेलं आहे. ते तेलामध्ये आपल्याला चांगलं परतून घ्यायचं. इथे आपल्याला मसाला कोणताच घालायचा नाही, फक्त हळद, हिंग आणि गरम मसाला आपल्याला इथे अर्धा चमचा घालून घ्यायचा आहे आणि एक मिनिटभर आपल्याला परत हे तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता. आणि त्यानंतर ना फ्राय करून घेतलेली वांगी जी आहे ती आपल्याला यामध्ये घालून या पद्धतीने आपल्याला ओलातण्याने फोडून घ्यायची. आणि त्यानंतर ना आपल्याला इथे आपण इथे हिरवा ठेचा बनवतोय वांग्याचा, वांग्याचं भरीत बनवत नाही तर ठेचा बनवतोय. भरीत बनवताना आपण यामध्ये टोमॅटो वगैरे सगळं घालत असतो, पण ठेचा बनवतोय हिरवा, त्यामुळे मसाला कोणता घातलेला नाही, फक्त हिरवं वाटण जे केलेलं आहे ते यामध्ये घातलेलं आहे. आणि मॅचरने आपल्याला पावभाजीचा जो मॅचर असतो त्याने आपल्याला वांगी चांगली फोडून घ्यायची, एकजीव असा आपल्याला हा ठेचा इथे करून घ्यायचा. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, चवीप्रमाणे मीठ आपल्याला यामध्ये घालून व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता इथे आपल्याला पाण्याचा वगैरे काही शिंतोडा मारायचा नाही, व्यवस्थित हलवून घेतलं की झाकण ठेवायचं आणि चार पाच मिनटं आपल्याला झाकण ठेवून वाफेवरती याला वाफ देऊन घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता चार पाच मिनिटानंतर आपला जो ठेचा आहे वांग्याचा तो सुद्धा बनवून तयार झालेला आहे. कधी कधी काय होतं, तीच भाजी तेच भरीत नको वाटतं, अशा वेळेस काहीतरी वेगळा चवीचा असं वांग्याचा आपण इथे हिरवा ठेचा आपण इथे बनवून घेतलेला आहे. जास्त मसाल्याचा वगैरे कसलाही वापर नाही केलेला आहे. त्यानंतर ना उडदाची आमटी म्हटलं की गरमागरम असा भात आलाच पाहिजे. त्यासाठी एक वाटी तांदूळ घेतलेले आहे, जे तुम्ही खाताय तेच तांदूळ आपल्या घरातलं नेहमीच आपण इथे घेत असतो. स्वच्छ धुवून घ्यायचं, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि कुकरला अगदी चार पाच शिट्ट्या घेऊन भात एकदम मऊसूद असं आपल्याला इथे शिजून घ्यायचं. थोडंसं तूप घालायचं, कारण तुपामुळे काय होतं, भात एकदम मऊ लुसलुशीत राहतो आणि खायला चव मात्र एकदम उत्तम लागते. तर इथे भात आपण इथे लावलेला आहे. त्यानंतर ना आपण इथे भाकरी बनवून घेणार आहे. शक्यतो ना पावसाळ्याचे दिवस चालू आहे, शरीराला एक ऊर्जा पाहिजे नसते, उष्णता पाहिजे नसते आणि उडदाची आमटी म्हटलं ना की बाजरीची भाकरी अप्रतिम लागते. उडदाच्या आमटीबरोबर बाजरीची भाकरीची चव अगदी तोडीस तोड नाही कशालाच, एकदम छान लागते. तर इथे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, छान असं मळून घ्यायचं. त्यानंतर पातळ अशी भाकरी थापून घ्यायची. तवा तापलेला असतो त्यावरती घालून आपल्याला पाणी लावून घ्यायचं. आता पाणी लावलं ना कधी कधी काय होतं, आपल्या भाकरीला डाग पडतात किंवा तव्याला ती चिटकून राहते. तर काय करायचं, पाणी लावलं ना तर लगेच अजिबात उलटायची नाही, थोडंसं पाणी सुकून द्यायचं आणि मग उलटायची. दोन्ही साईडनी तव्यावरती खरपूस अशी आपल्याला भाजून घ्यायची. इथे झाली आपली बाजरीची भाकरी बनवून तयार. आता तुमच्याकडे बाजरीची भाकर नसेल तर ज्वारीची, तांदळाची जे असेल ते असेल ते तुम्ही खा करून घेऊ शकता. पण त्यातल्या त्यात उडदाच्या आमटीबरोबर चुरून खाण्यासाठी बाजरीची भाकर खूप छान लागते. उडदाच्या आमटीचं आणि बाजरीच्या भाकरीचं एक वेगळंच नातं म्हटलं तरी चालतं, कारण त्याबरोबरच ती फार छान लागते. इथे मस्त अशी गरमागरम थाळी, गरमागरम भात, गरमागरम आमटी, गरमागरम वांग्याचा ठेचा, गरमागरम भाकरी तोंडी लावायला छान कांदा, पापड, लोणचं. अगदी पावसाळ्यात हे जर जेवण केलं ना तर अगदी सुस्तीच येते आणि शरीराला एक चांगलीच उष्णता भेटते. तर तुम्हाला ही मराठमोळी थाळी कशी वाटली, उडदाची आमटी, वांग्याचा ठेच ते वांग्याचा ठेचा कसा वाटला हे सुद्धा कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला ही गरमागरम थाळी कशी वाटली हे सुद्धा कमेंट करून सांगा. परत एकदा अशीच रेसिपी घेऊन भेटूया, तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घे.